आज ना मंडळी जरासुद्धा साखर न वापरता एक 5 ते 6 दिवस टिकणारा मस्त पारंपरिक सोनसळी रंगाचा पदार्थ करतोय. इथे जाड तळाच्या कढईमध्ये 1 वाटी ambyacha ras घ्यायचा आहे. संपूर्ण साहित्य एकाच वाटीने मोजायचं म्हणजे व्यवस्थित प्रमाण होईल. हा रस तयार करताना यामध्ये दूध पाणी काहीच घातलेलं नाही, फक्त गर काढून मिक्सरला फिरवून घेतला. 1 वाटी ambyacha ras होता तर त्यामध्ये 3/4 वाटी म्हणजेच पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आंबा जर केशर किंवा हापूस असेल, खूप गोड असेल तर फक्त अर्धी वाटी गूळ घातला तरीही चालेल. आता मंद आचेवर छान असं मिक्स करत गूळ संपूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गूळ बारीक चिरून घेतला की लगेच विरघळला जातो. यामध्ये दूध पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, शक्यतो पाण्याचा हात वगैरे याला लागू द्यायचा नाही. छान असं लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत आपण शिजवून घेणार आहोत. आता इथे गुळाचा रंग कसा आहे त्यानुसार या मिश्रणाचा रंग डार्क किंवा असा लाईट होईल, बाकी चवीत काही फरक पडत नाही. तुम्ही जर पांढरट पिवळट रंगाचा गूळ वापरला तर जसा आंब्याच्या रसाचा रंग होता अगदी तसाच राहील, पण इथे मी ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे त्यामुळे थोडासा रंग काळपट होईल, पण काहीच हरकत नाही, चवीत काही फरक पडत नाही. आता इथे संपूर्ण गूळ विरघळलेला आहे. मंद आचेवर मिनिटभर आपण फक्त हे शिजवून घेतोय, मिनिटभरापेक्षा जास्त शिजवण्याची गरज नाहीये. इथे पहा, संपूर्ण गूळ विरघळल्यानंतर मिनिटभर मी शिजवून घेतलं. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आणि 2 चिमूट मीठ घालायचे. हे संपूर्ण व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिसळून घ्यायचं आणि आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला थंडगार करून घ्यायचं आहे. पंख्याखाली ठेवून करा किंवा असंच करा, पण गार करून घ्यायचं. तर मंडळी, गूळ आणि आंब्याचं जे मिश्रण आपण तयार केलं होतं ते अर्धा पाऊण तास संपूर्ण गार झालंय. आता आपण आंब्याचे घारगे करून घेणार आहोत. तर या वाटीने 1 वाटी ambyacha ras होता तर बरोबर चांगली घट्ट दाबून 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आणि नाश्त्याच्या चमच्याने मोजून फक्त 2 चमचे बारीक रवा घालायचा. रवा घातल्याने घारगे छान खुसखुशीत होतात, नसेल नाही घातला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित असं एकजीव करून आपण पुरीसाठी कसं घट्ट पीठ मळतो अगदी तसंच पीठ मळून घ्यायचंय. आता लागेल तसं तसं आपण गहू पीठ इथे वाढवणार आहोत. फक्त पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. गूळ आणि आंब्याच्या रसाच्या मिश्रणामध्ये जितकं पीठ मावेल तितकं पीठ घालून आपल्याला घट्टसर पीठ इथे मळून घ्यायचंय. तर मिश्रणाचा रंग जरी काळपट आला होता तरी पीठ मळल्यानंतर व्यवस्थित आंब्याचा छान पिवळसर रंग या पिठाला आलेला आहे. या पद्धतीने मी छान घट्ट असं पीठ मळून घेतलं.
हे पीठ छान मळून झालेलं आहे. झाकून कमीत कमी 15 ते 20 मिनिटं याला मुरण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर या पद्धतीने पीठ मळून घेतलं आहे. 20 मिनिटांनंतर लगेच घारगे करून घेऊया. तर पीठ मुरायला ठेवून बरोबर 20 मिनिटे झाली. रवा छान फुलला आहे, पीठ थोडं मऊ झालं, छान असं मुरलं गेलेलं आहे. आता आपल्याला याच्या लाट्या करून घ्यायच्या. तर लागेल तितक्या लाट्या करून घ्यायच्या किंवा मग सगळंच पीठ ओट्यावर किंवा असं छान असं लांबसर करून सुरीने सुद्धा तुम्ही लाट्या कट करून घेऊ शकतात, तुम्हाला घारगे कसे लहान मोठे हवे त्यानुसार. आणि लागेल तितक्या लाट्या वर काढायच्या, बाकीचं पीठ झाकून ठेवायचं म्हणजे कोरड्या पडत नाही. आता घारगे लाटून घेऊया. लाटण्याआधी मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. घारगे लाटताना थेंबभर तेलाचा बोट लावायचा आणि एकसारखे हे आंब्याचे घारगे लाटून घ्यायचे. घाऱ्या म्हणतात की घारगे तुम्ही मला कमेंट करून जरूर कळवा. या पद्धतीने आपण छान लाटून घेतोय, उलटून पलटून दोन्ही बाजूने, कुठे जाड कुठे पातळ असं करायचं नाही, नाहीतर घारगे व्यवस्थित फुलत नाही. अगदी छान खुसखुशीत असे हे घारगे होतात, ओठाने सुद्धा तोडू शकतात, इतके छान मऊसूत होतात गार झाल्यानंतर. आणि पीठ मळताना जसं की मी सांगितलं घट्ट पीठ मळा. सैल पीठ मळलं तर काय होईल, एकतर घारगे तेलकट होतात आणि वातड चिवट होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून पीठ आपण छान घट्ट मळलं की घारगे सुरुवातीला तळल्यानंतर 1-1.5 तास मस्त खुसखुशीत राहतात आणि गार झाल्यानंतर नंतर मस्त असे मऊसूत होतात. आता इथे 5-6 घारगे मी लाटून घेते. जास्त घारगे एका वेळेला लाटून ठेवायचे नाही, नाहीतर ते कोरडे पडतात आणि तळताना व्यवस्थित फुगत नाही. 5 ते 6 घारगे मी इथे लाटून घेतले. आता तळून घेऊया. तळताना तेल चांगलं गरम असावं, खूप धूर येईल इतकं कडकडीत गरम नको आणि अगदीच कमी गरम नको. छोटासा गोळा घालून पाहायचा, लगेच वरती तरंगला पण करपला नाही म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. मोठ्या आचेवरती घारगे तळून घ्यायचे, पण 2-3 घारगे तळल्यानंतर तेल जास्त कडकडीत गरम होईल तर गॅस मध्यम करायचा, म्हणजे घारगे करपणार नाही. यामध्ये गूळ असल्यामुळे यांचा रंग लवकर डार्क होतो, म्हणून मध्यम ते मोठ्या आचेवर छान निगुतीने असे तळून घ्यायचे, म्हणजे एकसारख्या सोनसळी रंगाचे हे छान असे घारगे तळले जातात. गूळ असल्या कारणाने आपल्याला यांना व्यवस्थित तळून घ्यावे लागतात. तर घारगे घालायचे, जोपर्यंत आपणहून हे वरती तेलावर तरंगत नाही तोपर्यंत त्यांना हात लावायचा नाही. जसे वरचे बबल्स कमी होतात ते वरती तरंगतात, लगेच आपल्याला झाऱ्याने हलकासा दाब द्यायचा आहे, म्हणजे हे फुग्यासारखे टम्म फुगले जातात. या पद्धतीने पीठ भिजवून या पद्धतीने तुम्ही तळून घेतले तर तुमचे घारगे 100% परफेक्ट होणार. तळताना ना छान हलक्या लालसर रंगावर तळायचे, म्हणजे लवकर मऊ पडत नाही, छान असे खुसखुशीत होतात. तळून झाल्यानंतर चाळणीवर काढायचे, म्हणजे एक्स्ट्रा तेल असेल ते निथळून जातं. आता सगळेच घारगे मी या पद्धतीने तळून घेते. तेल खूप कमी गरम असेल ना तर काय होईल, घारगे तेलकट होतील, खूप तेल शोषून घेतील आणि व्यवस्थित फुलणार सुद्धा नाही.
आणि तेल धूर येईल इतकं कडकडीत गरम असलं ना, गूळ असल्या कारणाने लगेच काळपट पडतील, आतून कच्चे राहतील आणि चवीलाही चांगले लागणार नाही आणि परिणामी घारगे व्यवस्थित तळले नसल्यामुळे जास्त दिवस टिकणार सुद्धा नाही. म्हणून घारग्यांचं पीठ मळताना आणि घारगे तळताना व्यवस्थित अशी काळजी घेऊन घारगे केले तर हवाबंद डब्यामध्ये एक 4 ते 5 दिवस मस्त टिकतात. मुलांसाठी आपण आंब्याचा केक, वेगवेगळे पदार्थ, आमरस वगैरे करत असतो, पण आपला हा पारंपरिक पदार्थ आंब्याचे घारगेसुद्धा मुलांना करून खायला घालायलाच हवे. सगळे तळून घेते आणि दाखवते. इथे मी संपूर्ण घारगे लाटून तळून घेतलेले आहे. 25 घारगे इतक्या मिश्रणामध्ये तयार झाले. जवळजवळ अर्धा तास झालाय तरीही मस्त फुगलेले आहे, वरतून खुसखुशीत आहे आणि जोपर्यंत आपण यांना एकावर एक दाबून ठेवत नाही तोपर्यंत हे असेच्या असे फुगलेले राहतात. गार झाल्यानंतर एखाद्या डब्यात भरून ठेवायचे. 4-5 दिवस तुम्ही खाऊ शकतात. मुलं मध्ये मध्ये करतच असतात, आई काहीतरी खायला द्या ना, तेव्हा देण्यासाठी खूप छान आहे. बिस्किट वगैरे देण्यापेक्षा हे मस्त गूळ गव्हाच्या पिठाचे पौष्टिक आंब्याचे घारगे कधीही छान. खाल्ल्यानंतर आंब्याचा सुगंध इतका मस्त येतो ना आणि तेलकट अजिबात झालेले नाही. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यात माझ्या या पद्धतीने आंब्याचे घारगे नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडलीच असेल तर लाईक करा, शेअर करा.